नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहे अशी भयानक आत्मा तिचं नाव तीनदा आरशात घेतल्याने ते आपल्या समोर येते आणि तिचा आवाज देणाऱ्या माणसाला मारून टाकते. तर तुम्हाला समजलं असेल, आज आपण बोलणार आहे Bloody Mary बद्दल. काही लोक ब्लडी मेरीवरती विश्वास ठेवतात, तर काही लोकांनी तिला बोलवण्याचा प्रयत्न सुद्धा केला आहे. काही लोकांना वाटतं ही फक्त एक अफवा आहे, पण ही एक खरंच खतरनाक Urban legend आहे. हे खरं आहे का? रात्री तीनदा Bloody Mary आरशात नाव घेतलं की ते आपल्या समोर येते. ब्लू बेबीचा काय संबंध आहे आणि काय आहे ब्लडी मेरीचं ऍक्च्युअल रहस्य, हे आपण जाणून घेणार आहे आजच्या Urban legend सिरीजच्या एपिसोड तीन मध्ये. तर जाऊया इतिहासात आणि जाणून घेऊया ब्लडी मेरीचं रहस्य. रात्रीच्या दोन वाजून तेहतीस मिनिटात ते तीन वाजून तेहतीस मिनिटाच्या आत घरातल्या कोणत्याही आरशात तुम्ही तीनदा ब्लडी मेरीचे नाव घेतले तर ती तुम्हाला आरशात दिसते. तुम्हाला माहितीच आहे, आरसा एक पोर्टलचं काम करतो, त्याच्याद्वारे दुसऱ्या दुनियातील शापित शक्ती आपल्या दुनियात येऊ शकते. जर तुम्ही हा रिच्युअल बरोबर परफॉर्म करता तर तुम्हाला Bloody Mary आरशात दिसेल. तिच्या डोळ्यातनं रक्त येत असतं आणि ती जोरजोरात किंचाळत असते. काही लोकांचं म्हणणं आहे की ब्लडी मेरीच्या हातामध्ये एक बाळ असतो आणि त्या बाळाचा रंग निळा असतो आणि त्या बाळाला आता ब्लू बेबीच्या नावाने ओळखलं जातो. जर तुम्ही ब्लडी मेरीला I stole your baby असं म्हणतात तर ती तुमच्यावरती नक्कीच हमला करेल. तर आता तुम्ही बोलाल, कारण हे सगळं आम्हाला माहिती आहे, तर तुम्हाला हे माहिती आहे का ब्लडी मेरीची सुरुवात कुठून झाली? हे खरं आहे की खोटं आहे? तर हे सगळं जाणून घेण्यासाठी आपल्याला जावं लागेल ब्रिटनमध्ये. दोन हजार पंचवीसच्या ब्रिटनमध्ये नाही, तर पंधराशे वीसच्या ब्रिटनमध्ये. तर ब्लडी मेरीचं खरं नाव मॅरी ट्युडर होतं. ही इंग्लंडची राणी होती. हिच्या मृत्यूनंतर हिचं नाव Bloody Mary ठेवलं. याच्या मागे खूप मोठं कारण आहे. पंधराशे नऊ ते पंधराशे सत्तेचाळीस मध्ये एक राजा होता हेनरी नावाचा. त्याला एक मुलगी झाली, तिचं नाव होतं मॅरी. It is Bloody Mary. हेनरीला होतं एक मोठं टेन्शन. टेन्शन म्हणजे त्याला एक मुलगा होत नव्हता आणि त्याला त्याची मुलगी काही जास्त आवडत नव्हती. त्याला टेन्शन होतं करून त्याचं साम्राज्य कोण चालवेल. पण मॅरी लय शहाणी होती आणि तिला करायचं होतं साम्राज्यावरती राज. तर तिने तिच्या नातेवाईकातल्या सगळ्या मुलांना मारून टाकले. त्याच्यानंतर मॅरी राणी बनते. ती लय खडूस राणी असते. ती लोकांकडून आपलं काम करून घ्यायची आणि जे लोक तिचं काम नाही ऐकायचे त्यांना ती जिवंत जाळायची. काही लोकांची तर ती तुकडे करून त्याच्या रक्ताने आंघोळ सुद्धा करायची. आज ती अशी अशी कामं करायची ती हिटलरने सुद्धा नसतील केले. पण याच्यामुळे हिला Bloody Mary नाही बोलायचे. याच्या मागे काहीतरी वेगळंच रहस्य होतं. काही वर्षांनंतर राणी मेरीचं लग्न झालं आणि ती झाली प्रेग्नेंट. लोकांना वाटलं आता राणी तर शांत होईल, पण तिच्या प्रेग्नन्सीच्या वेळी तिला मूल झालंच नाही. तिने एका प्रिस्टला विचारलं तर प्रिस्टच्या नुसार तिच्या पोटात एक डिमन वाढत होता. राणी दिवसेंदिवस खूप आजारी पडू लागली आणि काही दिवसांनी राणी मॅरीचा मृत्यू झाला. राणीच्या पोटात एक भूत वाढत होता. ही अफवा पूर्ण इंग्लंडमध्ये पसरली आणि लोकांच्या मते त्या बाळाचा रंग निळा होता. त्या बाळाला आता ब्लू बेबीच्या नावाने ओळखले जाते. ह्याच्यानंतर इंग्लंडमध्ये लोक विचित्र प्रकारे मरू लागले. जे लोक रात्रीचे ब्लडी मेरीला आठवायचे किंवा तिचं नाव आरशात घ्यायचे तर तिला ती दिसायची आणि त्यांच्यावरती हमला करायची. ही अफवा जगभरात पसरली आणि जे लोक ब्लडी मेरीचं नाव घ्यायचे ते काहीच घेण्याच्या लायकीचे राहायचे नाही, कारण Bloody Mary त्यांचा घ्यायची जीव.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
तर हे खरं आहे का, राणी मेरीच्या पोटामध्ये एक भूत वाढ होता? जर भूत वाढ होता तर तो जन्माला का नाही आला?
<laughs> मस्त होतं, मस्त होतं. <laughs> तर मित्रांनो, मला कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओमध्ये जरा पण भीती वाटली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, Subscribe करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.